असं स्पष्टता नसल्यामुळं बँका डुबणार आणि शेतकरी पण डुबणार मरणार अशी एकंदरीत व्यवस्था आहे याबाबत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं मला असं वाटतं का स्पष्टता करणं गरजेचं आहे ते केले नाही तर आम्ही जमलं तर सात तारखेले आंदोलन करता राजकीय भेट राजकीय भेट नव्हती मतदारसंघाच्या काही महत्वाचे विषय होते शकुंतला एक्सप्रेस असेल आणि एन एचचे जे काही राहिलेले अर्धवड काम आहे चांदूर बाजार ते परतवाड्या रस्त्यावरचे पैरमचे असं एकंदरीत चर्चा झाली आणि मग उसरती थोडी राजकारण आलं कुठले आणखी काही बोलणं झालं काय बराच वेळ भेट चालली मला वाटत सध्या फक्त आम्ही चर्चा केली आहे बैठक झालेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भात काही प्रश्नाच्या संदर्भात अधिवेशन पार पडलं भाऊ पण काय काय वाटतं या अधिवेशनातून मिळालं तुम्ही नेहमी विषय मला वाटतं एक कर्जमाफीच जे सांगितलं होत आणि त्यामुळे आता काय झालं मला बऱ्याच बँकिंगच्या मी बँकेचा अध्यक्ष असल्यामुळं मोठ्या मोठा प्रश्न बँकिंगनं आता पडलेला आहे कर्ज कुठल्या वर्षातलं माफ होणार कसं माफ होणार रनिंग कर्जवाल्यांना काय माफ करणार आहोत दोन हजार बाराच्या अगोदरची कर्जमाफी मागच्या दोनही कर्जमाफीमध्ये झाली नाही त्यानं ना आता जी कर्ज भरण्याची जी शेतकऱ्यांनी तयारी दाखवली होती ती आता सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याची तयारी थांबवली वसुली शंभर टक्के होणार नाही बँकिंगच्या कारण घोषणा झाली आणि घोषणानंतर हे आता जे आपण पाहतो जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मार्चपर्यंत तीन महिने हे कर्ज वसुलीचे दिवस असतात बँकिंगसाठी आणि यांनी घोषणा तर केली पण ते तुम्ही जर ते लागू केली नाही कर्जमाफी केली नाही तर ही थकीत जाणार आणि पुन्हा कर्ज शेतकऱ्याला भेटणार नाही याबाबत जो काही निर्णय आहे तो तातडीनं सरकारनं घेणं गरजेचं आहे दुसरं रनिंग कर्ज माफ करणार आहे का थकीत कर्ज माफ करणार आहे जे मागच्या दोनही कर्जमाफीत बसले नाही त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहे असं स्पष्टता नसल्यामुळं बँका डुबणार आणि शेतकरी पण डुबणार मरणार अशी एकंदरीत व्यवस्था आहे याबाबत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं मला असं वाटतं का स्पष्टता करणं गरजेचं आहे ते केली नाही तर आम्ही जमलं तर सात तारखेला आंदोलन करतो पराभवानंतर गडकरी यांच्या भेटीला बच्चूकडून नेहमीच अक्शन असत पराभव हा आम्हाला काही खचून जाणारा नाही आहे जितने नीचे जाते उतने जादा उभरकर बाहेर आहात राहते पाळणं बच्चू कडूला राजकीय त्या टेक्निकली पाळू शकले पण बच्चू मानसिकतेला त्यांच्या हिमतीला त्याच्या एकंदरीत विचाराला पाळणं शक्य नाही त्यांना मजात तो अभि आहे बँकिंगच्या सहकारी बँकेचा काय विषय सहकारी बँकेच्या संदर्भात हो मी नाही भेटलो माझे विषय यांच्या खात्याकडे जे खात्या विषय आहे दुसरा आपण पाहतोय का शकुंतला एक्सप्रेसचं पंच्याहत्तर टक्के आता सर्वे पूर्ण झाला डिझाईन पूर्ण झाली आणि ती फार जुनी अशी रेल्वे लाईन होती ती ब्रॉडग्रेज झाली पाहिजे आणि दुसरा काही पुल असं होतं फिनले मिलच्या बाबतीत पण आम्ही टेक्स्टाईल बंद आहे के तेवीस मिल बंद केल्या केंद्र सरकारनं जेव्हा प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे त्यावर चांगला निर्णय केंद्र सरकारनं एक तर स्वतः चालवाव्या नाहीतर एक तुंगला चांगला सुकर मार्ग जिच्यातून कामगारांचं जे काही मरण आहे तीन तीन महिने झाले कामगारांना पगार नाही आहे पंधराक आत्महत्या झाल्या पण त्याच्यावर कारवाई होत नाही सरकार खाली बीजेपीचा आहे मतदारसंघात बीजेपीचे आमदार आहे आणि वरते सुद्धा बीजेपी आहे तर आत्महत्या होऊ नये एवढीच कडकडीची विनंती आहे सात तारखेला काय आंदोलनाची भूमिका असणार आहे आणि काय काही आता आम्ही पहिले पत्र सीएम ला देतो आहे का कर्जमाफी आणि मेनपाळ लोकांसाठी काही भागात आता ते परप्रांतीय जे काही जनावरं येतं राज्यामध्ये त्याला बऱ्याच आजार आणि लक्ष हे येत असल्यामुळं त्याचे परिणाम प्रांतीय राज्यातल्या जनावरांवर प्रचंड रोगराई पसरतात आणि ते पूर्ण फिरून येतात त्याची चाचपणी चाचणी वगैरे काहीच होत नाही आणि मग त्याचा आम्ही एकंदरीत जेव्हा अभ्यास केला ते, ते मृतकाचं के जे काही का आहे जनावर मृत्यूचं प्रमाण खूप वाढतं कारण येणारं परप्रांतीय जे काही जनावरं येते आहे ते सगळे रोग घेऊन येतात आणि त्याचे परिणाम स्थानिक जनावरांवर खूप मोठ्या प्रमाणात पडत आणि ते पशुधन पूर्ण धोक्यात येतं आहे आणि ते मेंढपाळ जे स्थानिक आहे म्हणजे हिंदूच मेंढपाळ खास करून हे सगळे श्रीरामाचे भक्त आहेत त्याचे सगळे मेंढपाळ बिचारे त्रासले आहे तर त्या संदर्भात त्यांचं निवेदन मला प्राप्त झालं ते आणि कर्जमाफीच्या बाबतीत जमलस्तर सात तारखेला आम्ही आंदोलन करू मुख्यमंत्री भेटणार उपमुख्यमंत्री शिंदे भेटणार मला वाटत भेटण्यापेक्षा आम्ही पत्र देऊ आणि त्याच्यावर चर्चा करू ते काय म्हणते मूळ ओळखच आंदोलन राहिलेली पुढच्या काळात असेच आक्रमक आंदोलन पाहायला लोकांना आमदारकी पेक्षा आंदोलन आंदोलक जास्त प्रसन्न आहे म्हणूनच तर पाळलं असेल